नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी तालुक्यातील वांजरी येथे ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त भव्य विदर्भस्तरीय पदावली भजन स्पर्धा शनिवार दिनांक चोवीस, रविवार दिनांक पंचवीस व सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सभागृह वांजरी येथे आयोजित करण्यात आली आहे. यानिमित्त शनिवार दिनांक चोवीस जानेवारीला सकाळी ग्रामस्वच्छता अभियान, घटस्थापना, अधिष्ठान पूजन, सामुदायिक ध्यान व चिंतन सोबतच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यानंतर सायंकाळी भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्याला वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर तर अध्यक्ष म्हणून टिकारामजी कोंगरे, माजी अध्यक्ष यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक प्रकाश भाऊ कराड, विजयाताई दहेकर, दिलीप भाऊ डाकरे, सुनीताताई तेलतुंबडे, अरुणाताई जेनेकर, अमोल कुंभारे, राजू कुंभारे, गुलाब ढेंगळे, खुशालराव काळे, मारुतराव ठेंगणे, कवडू वडसकर, हरिदास काकडे, बनसोड साहेब, मदनभाऊ जुनगरी, जगनभाऊ जुनगरी, ऋषिकेशजी मत्ते, रामनाथजी ढेंगळे, गोकुलदास नीत यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने आमदार संजय देरकर यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्याने वांजरी येथे पदावली भजन स्पर्धा सुरू झाली आहे. या भजन स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात भजनी मंडळी सहभागी होऊन गावकरीही उत्साहाने सहभागी झाले आहे.
लेझिम पथकाच्या सर्व विद्यार्थिनी एका साईडला होऊन साहेबांना पुढे येण्याकरिता अनुमती देतील अशी त्यांना विनंती.
देवकी पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम. सारे ग मग मग रे मग मग रे नी सारे गरे गरे सा गरे गरे सा सारे ग मग मग रे मग मग रे नी सारे गरे गरे सा गरे गरे सा. मन की बगिया से हमने कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बुनी. मन की बगिया से हमने कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बुनी, करते हैं मिल के अर्पित सुमन आज हम, करते हैं मिल के अर्पित सुमन आज हम। स्वागतम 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 स्वागतम।
विदर्भस्तरीय भव्य पदावली भजन स्पर्धेचे आयोजन शनिवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला ठरवलेले आहे. या प्रसंगी आजच्या क्रमा कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कोंगरे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक संजयभाऊ देरकर साहेब, आमदार वणी विधानसभा क्षेत्राचे आदरणीय मंच. जवळजवळ आज भजन स्पर्धेला बारा वर्ष पूर्ण झालेले आहे असून आदरणीय ग्रामवासी तथा आमचे वणी येथील श्री गोतपुरा साहेब, लोकप्रिय लोकप्रिय श्री संजय भाऊ देरकर साहेब या सर्व मंडळी सहकार्याने आज या प्राथमिकच्या व ज्ञान मंदिराचा विस्तार वाढलेल्या आहेत. याकरिता श्री तुकडोजी महाराज, श्री गुरुदेव उपासक यांनी तन मन धनाने सहकार्य केलेले आहे आणि तसेच सहकार्य आजच्या प्रगती करून आपल्याला दिसत आहे. तेवढे बोलून मी आपले दोन शब्द संपवतो.
आज आपल्याला सांगावंसं वाटते की कित्येक दिवसापासून म्हणजे कित्येक वर्षापासून मी या वांजरी गावात या कार्यक्रमात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमात मी गेल्या दहा पंधरा वर्षापासून सतत येत आहे आणि दहा वर्षापासून आमचे आता या ठिकाणी विशेष अतिथी म्हणून दाखवला आहे, परंतु नेहमीच ते अध्यक्ष काय म्हणते उद्घाटक राहत होते आमचे माजी आमदार संजय रेड्डीजी बोदकुरवार. आमची जुगलबंदी हे जवळपास गेल्या दहा बारा वर्षापासून या ठिकाणी आम्ही दोघंच आणि तिसरे आमचे टीकारामजी कोंकरे, आम्ही तिघच. म्हणलं किती वर्ष झाले, अरे काहीतरी बदलावा, बदल आवश्यक आहे. तुम्ही बदलवलं, जुन्या आमदाराला बदलवलं, नवीन आमदार बसवला, परंतु आता याच्यातही बदल करा की नवीन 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 लोकांना बोलवा. का बोल बोलवा याचा अर्थ आहे की कुठंतरी नवीन माणसाचे नवीन विचार तुमच्यासमोर आले पाहिजे.
संतांचे विचार, तुकडोजी महाराजांचे विचार आपण नेहमीच ऐकत आहोत, करत आहोत. आपले सगळे या ठिकाणी तुकडोजी महाराजांचे भक्त आहे. गुरुदेव सेवा मंडळ या ठिकाणी बसलेला आहे, कित्येक वर्षापासून या ठिकाणी काम करताय. आणि आपलं वांजरी गाव तर गुरुदेव सेवा मंडळाच्या यांच्या पावनभूमीने इतकं पवित्र झालं आहे की हा आपला परिसर इतका आपलं सुंदर आपण बनवला आहे की दरवर्षी या ठिकाणी आपण कार्यक्रम घेत असतो. आणि आपलीच प्रेरणा घेऊन आपल्या या भागात आपले हे जे अनुयायी आहे, जे जे गुरुदेव सेवा मंडळाचे भ-, प्रचारक आहे, ते प्रत्येक भागात जाते. मी तर मला जे इथे सगळेजण आपले दिलीपरावपासून तर सर्वच इथे दिसलेले प्रत्येक ठिकाणी दिसते. म्हणजे त्यांनी आपल्याला स्वतःला वाहून घेतलं आहे गुरुदेवाच्या भक्तीसाठी, त्याच्या प्रचारासाठी. मी आज जवळपास या वर्षात मला तर वाटतं आम्ही सगळेजण, आता गीता ताई पण इथं उपस्थित आहे, सर्वजण आम्ही ज्या ज्या कार्यक्रम राहतो मला हे सगळेच दिसतात. माझे आज वीस पंचवीस कार्यक्रम झाले. आज आजच्या दिवशी मी तिसरा कार्यक्रम आहे माझा. रोज दोन तीन कार्यक्रम गुरुचे आपल्या तुकडोजी महाराजाचे असतात. आता याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? या प्रचारक जे आहे हे प्रत्येक गावात जाऊन प्रार्थनेचं महत्त्व, ग्रामगीतेचं महत्त्व हे सर्व सांगतात आणि त्याचं प्रचार प्रसार हे लोक करतात. आज आपल्या भागात आध्यात्मिक आणि हे सांगणारं कोणीच नाही आहे. जे सांगते ते त्यांचे विचार पटत नाही आपल्याला, परंतु तुकडोजी महाराजांनी जे विचार दिले आहे ग्रामगीतेच्या संदर्भात, ग्रामसभेच्या संदर्भात, ते फक्त ग्रामगीतेतच दिसतं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार माध्यम गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने या आपल्या भागात पूर्ण होत आहे. मी या सर्व गुरुदेव सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, प्रचारकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागतसुद्धा करतो की त्यांनी हे जे कार्य हातात घेतलं आपल्या भागात हे खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांच्या या कामाला मी सलाम करतो. आज या ठिकाणी गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने इथं स्पर्धा आयोजित केली आहे, खंजेरी भजन स्पर्धा, पदावली भजन स्पर्धा. दरवर्षी काही ना काहीतरी नवीन नवीन उपक्रम आपण या ठिकाणी घेत असतो. आपल्या या भागात आता हा हॉल झाला, याच्या बाजूला जे गुरुदेव सेवा मंडळाचे काही पदाधिकारी माझ्याकडे आले होते की इथंच काहीतरी हॉल या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्याची यावेळेसची किंमत त्यावेळेसची किंमत जरा थोडंसं त्याच्यात तफावत आहे. त्यांना वाटतं की असाच हॉल पुन्हा झाला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी प्रवचन, कीर्तन सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे किंवा कोणतेही समारंभ आहे या ठिकाणी झाले पाहिजे, जेवणाची आणि बाकीची व्यवस्था अलग याच पद्धतीनं झाली पाहिजे.
तर आपण चिंता करायचं कारण नाही. जे काही आले असेल त्याचं आपण पूर्ण आता तयार करू. याच्या व्यतिरिक्तही आपल्याला समजा या ठिकाणी काही करायचं झालं तर आपला आमदार समजून या ठिकाणी आपल्याला जे काही सहकार्य या ठिकाणी लागत असेल ते आपण करायसाठी तयार आहोत. कारण हे विचार चांगले आहेत, गुरुदेवांचे विचार जिथं आहे. आज इतकं आपण इतके सगळे सर्वजण लोक जमलो आणि कशासाठी जमलो? याच ठिकाणी एखादं कॉम्पिटिशन असतं, डान्स कॉम्पिटिशन किंवा अलग अलग काही गोष्टी असतात, तर अजून लोक जमले असते. परंतु या ठिकाणी गुरुदेवाचा विचार ऐकण्यासाठी आपण इतके सगळेजण या ठिकाणी आलो आहे. वांजरी हे गाव सर्व समावेशक आहे. एकच समाजाचा या ठिकाणी सर्व समाज या ठिकाणी एकत्र येऊन हा कार्यक्रम घेत असतात. आणि मला पहिलेपासून कौतुक आहे या गावचं की आपण या सगळे एकत्र येऊन एवढा मोठा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आयोजन करतात, त्याचं नियोजन चांगलं असतं. आज या ठिकाणी एवढा मोठा परिसर आपल्या आपल्याजवळ आहे, या परिसराचं महत्त्व चांगलं आहे. आणि या परिसरात हाच कार्यक्रम नाही तर या व्यतिरिक्त सुद्धा अलग अलग समाजाचे सर्व कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि आपण त्याला सर्वांना संमती देतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की माझ्याकडून जे जे काही सहकार्य आपल्याला या वांजरी गावात लागत असेल ते सहकार्य करायसाठी मी शंभर टक्के आपल्यासोबत आहो. गुरुदेव सेवा मंडळासोबत तर मी शंभर टक्के आहो, कारण त्यांचे विचार, प्रचार आणि माध्यम इतकं जबरदस्त आहे. परंतु एक गोष्ट मी दिलीप सरांना सांगतो की आपण जो काही वेळ वाया घालतो थोडासा, पण वेळेचं नियो नियोजन केलं पाहिजे. स्वागत करतो आमचे आमचे स्वागत तिथंच करा.